22 सुटला. 22 मध्ये एकूण 7 जण पळत आहेत. 7 जणांच्या लढत चालू आहे. इकडे 2 ला पंढरपूर, 3 ला वाकसेवाडी, 4 वरती वाकसेवाडी, 5 नंबर वरती ढवळेवाडी. सुंदर अशी लढत चालू आहे. त्याला पडेल्या साईडनं एक जण लढत देतोय, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक 22 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी काळवा प्रसन्न NS Sonu Waghmode, NS मित्र परिवार यांचा आदत किंग वेपन या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा ऋषी ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
वळवा माग 23 वळवा गाड्या सोडाय गेले, मधनं चालणार या चला सगळे बाहेर ना. होय मधनं चालणार. वळा 23 वळा. एकला खंडोबा बसला पला ऋषीबाई जाधव सुंदर प्रास क्लब माळोली. 2 वरती शेखर उबाले पुणे, 3 वरती कुमार सुशील लक्ष्मण येडगे बाबू झंजे घाणंद, 4 वरती भैरवनाथ प्रसन्न अनिता रायाता नरळे फौजी पानवण, 5 वरती जे हनुमान प्रसन्न विक्रम गलांडे.